मुंबईपासून काही किलोमीटरवर असलेल्या वाड्यातील विद्यार्थ्यांचा जीवघेण्या प्रवासाचं भयान वास्तव आता समोर आलेलं आहे. Wada तालुक्यातील Nakarpada आणि जुगरेपाड्यातील विद्यार्थ्यांना दररोज Pinjal नदी पार करण्यासाठी बंधाऱ्याचा आधार घ्यावा लागतोय.
ड्रेस पण घाण व्हायलाय. जरा हळू जा, पडशील.
अगदी जीव धोक्यात घालून हे विद्यार्थी शाळेत पोहोचत आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी फैयाज शेख यांनी.
इकडं का इकडं जा की. ड्रेस पण घाण व्हायलाय.
पालघर जिल्ह्यातील Wada तालुक्यातील आपण या गारगाई नदीवरती आहोत, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जीव घेणा प्रवास करावा लागतो. आपण जर बघितलं तर हा जो तो पूल आहे, हा जो बंदर आहे, याच बंदरावरून जे दोन गावातले जे पाड्यातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना इथं यावं लागतो आणि याच्यावरून जीव घेणा प्रवास हा करावा लागतो. बाजूलाच या गारगाई नदीच्याच पलीकडे एक गारगाई आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळेवरती जाण्यासाठी विद्यार्थ्यांना पाच किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. आपण सध्या याच गारगाव नदीच्या जवळ उभे आहोत. या ही गारगाव नदीला जर पाण्याची जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती या पाण्यातील आणि अशा पा पूर परिस्थितीमधून आज देखील या गावपाड्यातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना जीव घेणा प्रवास करावा लागतो.